फुलवंती फुलवंती हे सगळा सेट आहे बरं का इथला. होय, ही फुलवंतीचा. हाय मी गड्डी काळी मी त्यात झाले सॉंग इथं ह्या सेटवर. हा मग ती मग कशी लावलं ते स्क्रीनला बघितलं नाही आता. हे तिथलं सॉंग आहे बघ, ते एडिट केल्यामुळे काय समजत नाही आपल्याला. असं तो लागलं बघ गाणं, तो तो लागलं गाणं तो.
रहना मेरी जान, you know they call me killer Hasina, killer Hasina, killer Hasina, killer Hasina.
चला झालं, आता पुढच्या लोकेशनला जाऊया. चला.
चला, मला फुलवंती मधलं काही झुंबर दिसतंय, ह्या दोन लाईट
हा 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 मग
पणत्या दिसते. तिने डान्स करते का फुलवंती मध्ये प्राजक्ता माळी?
हा.
तेव्हा ती अगं ही सनी लिओनी नसती ती रांगोळी.
सनी लिओनचं सॉंग पण शूट झालं इथं.
अगं ही तर इथं अशी नाचते मग.
हा चला आता बाहेर जाऊया. होय, हे इकडं बाहेर पण चांगला परिसर आहे बघण्यासारखा. हे बघा इथं त्या इथनं हाय पण असं लोकेशन. हे बाहेर साईडनं दोन हत्ती, ही सगळं शूटिंगमधलं सीन आहे का. तरी आता पलीकडनं बघितले आपण, आता इथं पण शूट झालेलं काय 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 काय. काय पण ती कसं आहे, आत व्हिडिओ चालू आहे. व्हिडिओ दाखवले तुम्हाला आम्ही, ते व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे ह्यात सगळं शूटिंग झालेलं आहे बघा इथं. होय चला झालं इथलं आता सगळं लोकेशन, ही सात मजले हे सगळं दाखवलं. आता जाऊया, आता गाडी जाऊन बसायचं. चला पुढच्या सीनला जाऊ एक. आता जाऊ तेव्हा पडशील, नीट बस. हा आता इकडे बी सीन आहे काहीतरी. भारी मजा आहे.
ए, ते बडबड करू नको.
गुफा वगैरे दाखवलेली आहे. पुढे विलेज आहे, जुनं गाव वगैरे दाखवलेलं आहे. हे बघून झालं ना, तर मग नंतर मग तुम्हाला इथून शॉर्टकट आहे, पॅलेस आहे आणि पॅलेसच्या समोरच केबीसी सेटअप आहे.
बरोबर, चालतंय की.
वगैरे होते ना गेट, पॅलेसचं मेन गेट होतं ना.
ही केव आहे काय? चला, इथं केव आहे म्हणजे गुहा आणि इकडे जुन्या पद्धतीचं गाव आहे. तिकडे घुसूया आतमध्ये आता. मस्त विठ्ठलाची मूर्ती आहे इथे. होय.
हे बाहेर टावर कुठं तर वापरला.
हा, वापरला असेल आता. चला, आतमध्ये घुसू.
वाटेल की लेकरं भेटेल.
काय लेकर सेटअप आहे काय, भ्या वाटायसारखं काय उगाच बनवलेलं आहे सगळं. हा हा, गौ गौ पिक्चरमध्ये शूटिंग, कालीमा पिक्चरमध्ये बनवल्यासारखं आहे सगळं, बांधलेलं आहे उगं उगच आहे का. हे सगळं खाली ओरिजिनल दगडसारखं वाटतंय, पण सगळं फोम आहे, गुहा असल्यासारखं. काय पिक्चरमध्ये तयार करतील काय सांगता येत नाही. इथं काली माताचं मंदिर, अशी गुहा आहे बघा. हे कसं ओरिजिनल वाटतंय का? हा, कसं वाटतं येऊन इथं भूत बंगल्यात?
चला बाहेर.
शाहरुख खानच्या ही पण ही ओरिजिनल आहे बघ, बांधले आणून सगळं. चला, इथं वर सेटअप लावलेलं सगळं, लाईटी बिटी वगैरे इथं सगळं वापरलंय त्यांनी. सगळीकडे चार बाजूने सगळं ओरिजिनल केलंय. इकडे की माझं चालू आहे ना काम.
मला भ्या
भ्या वाटासारखं आहे मग, भ्या वाटासारखं सेटअप केले त्यांनी का. हे सगळं ओरिजिनल, तुम्हाला जसं ओरिजिनल सनसेटमध्ये ऊन येते ना, तसं ऊन तयार केलं आहे बघ आतमध्ये. कुठनं वर आहे का डोंगरात. चला, योगिता लागली भ्यायला. चल बाई, एवढं चांगल्या सेटला नाव होती तू.
हो, कशाला ठेवते?
मग
भ्या वाटते फक्त.
भ्या वाटासारखं आहे.
जाऊ दे बाबा.
चला, आता पलीकडे गाव आहे म्हणून कसलं तयार केलेलं, त्या गावाकडे जाऊया मस्तपैकी. ही ओरिजिनल दगड आहे बघ, आतमध्ये जी होती ती ती उगं उगची होती. त्या गावाकडे जाऊया आपण आता. चला, ही गावाची कमान ही अशी सेट तयार केले त्यांनी दगडासारखं एकदम ओरिजिनल. बाजार आहे, बाजार म्हण. हा, बाजार तयार केला, बरोबर, राईट. चला, तिकडे बघतो.
ए, हात लावू नको.
ही सगळं तलवारी आहे त्या का, असं का करायला लागली?
तुम्ही मला भ्या
तिथं कोण बसलंय? तुला भ्या दाखवायचं, तू पण जाऊ द्या होय.
मला माहिती आहे तसंच भ्या दावणार.
शाबूची खीर.
हे पूर्ण गाव आहे ओरिजिनल. हां, गोवा वगैरे हे का जसं का तसं बनवलेलं आहे सगळं. भारी सिस्टम आहे. विहीर पण केली बघा ह्यांनी. विहिरीत पाणी पण आहे. हो, थोडं थोडं. असं गाव आहे बघा एंट्रीला. इकडं पण आहे बघा सगळं गाव. तुम्हाला पाहिजे तिथं पिक्चर वापरता येते. ही मंदिर वगैरे कालीमाता तुम्हाला वापरू शकता कुठं पण. होय का नाही ग? इथं आहे एक देऊळ. माणसं भ्यायची न काय बाबा, बाहेरच बरं आहे. ही मातीची घरं. मग काय तर पिक्चरमध्ये वापरते ते का हे पाहिजे तुम्हाला. हां, घर केले. पांडुरंग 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 पांडुरंग.
विठ्ठलाला भेटायला विठ्ठल म्हणत नाही, पंढरपुरातच या. विठ्ठलाने आम्हाला इथंच दर्शन दिलं.
मग काय?
फिरायला आला.
तर खुसकीच्या मार्गानं त्या कोण्या कोण्यातनं कोण्या कोण्यातनं आपल्याला आता इकडच्या बाजूला जायचंय. इकडे टाकी बी आहे. ओ, टाकी बी स्वतः तयार केली यांनी. हे काय तर हाय लोकांना त्यांनी बनवले बरं का. या सेट पशी आला आम्ही पूर्ण दाखवतो आता. तर काय कशासाठी काय समजलं नाही. काय तर वापरत असेल कशासाठी. होय, टॉयलेट आहे काय काय लिहिलं काय कळलं नाही. तर चला पुढे जाऊ. हो का, इथं सेट आता मोठा लाट महाल आहे कसला तरी. वर जाऊया आपण. एवढ्या वरनं जायचं, फक्त मोजकंच घेऊ कुठलं तरी. एवढं चालायचं म्हणल्यावर पायाला भुरळा पाडायचं काम आहे. बघा हे कसलं आहे मोठा आहे मोठा महाल. चला तुमचा फोटो काढतो मी आता. हो कचाकच. तर इथं आतमध्ये जायचं आपल्याला आता. हे बघा आतमध्ये महाल तयार केला आहे. अरे वा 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 वा. हो, आतमध्ये सगळा महाल तयार केला आहे बघ ह्यांनी. कसा आहे पूर्ण महाल आहे महाल. हा या. इथं लय पिक्चर शूटिंग केले तर सलमान खानचा पर्यंत पाय हे बरंच बरं. कुठला शूटिंग आहे इकडं?
इकडे चंद्रमुखी टू आहे.
चंद्रमुखी टू. चला बरं, चंद्रमुखी टू सीन आहे.
हां, असेल बुवा, पाणी पाणी भरून ठेवलेलं असेल काय असेल, झालं असेल. आता एवढं काय माहिती आपल्याला होय, एवढं काय कळत नाही. हा, सीनमध्ये असली काय समजत नाही एवढं. एडिट करते तर नाही, त्याच्यामुळं काय कळत नाही. असेल बाबा एखादं काहीतरी घेतलेलं इथं. चला, इकडं काशीबाईचा सीन आहे म्हण. हो, इकडं सगळं निळं निळं केलं की सगळं. हां, निळे रूम आहे इकडं सगळं, सगळी निळी रूम आहे. चला, हात लावून ये शिवानी. बांगड्या पण आहे तिकडं. इकडं काय? हां, इकडं जेवणाची बैठक आहे, ही वापरलं असेल कुठंतरी. चला. हां, मग काय. हां, तरी काशीबाई पिक्चरमध्ये वापरलेलं आहे काहीतरी. आता घरी गेले आम्ही बघता होय काय काय नाही. इकडे पण जाऊ, हे तर पण भारी आहे फोटो काढण्यासारखं. हां, पूर्ण दाखवू एकदा. हां हां.
तुम्ही तिथं बसा, खुशीन मी बाजूला बसतो.
बरं बरं.
आईला.
चला, झालं एक.
आता तुम्ही बसा.
हं, चला चला, आता दुसऱ्या सीनवर जाऊ. ही छान होतं एकदम.